जय महाराष्ट्र मित्रांनो, आज तारीख आहे 2 सप्टेंबर. हे बघा, आज आपण आलो इथं नालेगावमध्ये. ठीक आहे, हे एक बोकड आहे विक्रीसाठी, क्वालिटीमध्ये. बघा, रोमन नोज आहे. हा विक्रीसाठी आहे. बघा, झालरपट्टी वगैरे चांगली आहे. कोणाला पाहिजे असेल तर मला नंबर सांगतो मी, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. 7276373576. अजून एक नंबर सांगतो, 8087788118. हा तुम्हाला तुम्ही समक्ष पाहू शकतात आणि समोर समोर पाहून घेऊन जा. चांगला बोकड आहे आणि वॅक्सिनेशन झालेलं आहे बोकडाचा. या चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.